कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. संजय कदम यांनी ताकाला जाऊन भांडे लपवू नये, बाळासाहेब खेडेकर यांनी घेतला समाचार. लाडकी बहीण योजना ठेकेदारांच्या गळ्याशी, केलेल्या कामांची बिले रखडल्यानं ठेकेदारांवर आत्महत्येची वेळ. लांजा आगारातून शिमगोत्सवासाठी विशेष एस टी सेवा, कल्याण मुंबई आणि बोरिवली मार्गावर एस टी सेवा. आणि अकराव्या डेरवण युथ गेम्सची सुरुवात, सुमारे सहा हजार स्पर्धकांनी घेतला सहभाग. पाहुयात सविस्तर वृत्त. गेली अनेक दिवस माध्यमांवर माजी आमदार संजय कदम हे पक्ष बदलणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या आणि त्यातच आता त्यांच्यावर उबाठा पक्षाकडून हकलपट्टीची कारवाई करण्यात आली आहे. त्यानंतर संजय कदम यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. त्यावर आता शिवसेनेचे माजी गटनेते बाळासाहेब खेडेकर यांनी ताकाला जाऊन भांडे लपवू नका अशा शब्दात संजय कदम यांचा समाचार घेतलाय. पाहुयात.
संजयराव कदमांनी एक चार दिवसापूर्वीच आपलं मौन सोडलं आणि त्यावरती प्रसिद्धी माध्यमाला त्यांनी मुलाखत दिली. त्यांनी आमचे शिवसेना पक्षाचे सचिव विनायकजी राऊत यांच्यावरती आरोप केला की विनायक राऊतांनी मला फोन करायला पाहिजे होता. मी असं म्हणेन की संजयराव कदम हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख होते. त्यांच्यावरती ज्यावेळी ह्या बातम्या अशा प्रकारच्या आल्या की ते पक्ष सोडणार, ते शिवसेना शिंदे गटामध्ये जाणार, तर मग जिल्हाप्रमुख म्हणून त्यांनी प्रसिद्धी माध्यमांना खुलासा देणं गरजेचं होतं. ते त्या मुलाखतीमध्ये असं सांगतायत की मी टी व्हीवरती बघितलं, मी पाहिलं. जर मग तुम्ही जर पाहिलं होतात तर मग त्याचं उत्तर का देऊ शकलात नाही? जर तुम्ही नक्कीच जाणार नव्हतात तर त्याला उत्तर द्यायला पाहिजे होतं. ह्याचा अर्थच असा होतो की ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं. आणि हा चाललेला प्रयत्न एवढाच आहे की मतदारांचं आणि शिवसैनिकांचं थोडंसं विचार बदलण्याचा प्रयत्न करणं, त्यांची सहानुभूती मिळवणं. अशी सहानुभूती नक्कीच आपल्याला मिळणार नाही, कारण ज्या शिवसैनिकांनी, ज्या मतदारांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता त्यांना कुठेही तुम्ही विश्वासात न घेता ज्यांच्या विरोधात लढलात त्यांच्या पक्षाचा आपण जाणार आहात हे आपण लपवताय, हे चुकीचं आहे. आणि हे लोकांना आपल्या पक्षप्रवेशानंतर नक्कीच कळणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या जरी कितीही तुम्ही खोटं बोललात, लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, ती तुम्हाला मुळीच सहानुभूती मिळणार नाही. त्यामुळे आपण मेहरबानी करून आपलं स्पष्ट भूमिका सांगावी आणि तुम्हाला जाणाऱ्या पक्षामध्ये ज्याही पक्षात जाल त्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छाच असतील, पण विरोधक म्हणून तुमच्या समोर आम्ही खंबीरपणे असो तेव्हा तुम्हाला विरोधक म्हणून आमचं नक्कीच उत्तर असेल. आणि आपण शिवसेना पक्षप्रमुख आदित्य साहेब ह्यांनी आपल्याला जे केलेलं सहकार्य आहे ना, ते आयुष्यात कधी विसरू नका. कारण तुम्हाला ज्या पद्धतीने रामदास कदमांच्या विरोधात सर्व प्रकारे ताकद दिली, तुम्ही त्या मुलाखतीमध्ये सांगताय की मी पहिला आमदार आलो. अरे तुम्ही पहिला आमदार आलात ना, त्याचवेळी पक्षांनी पहिली सभा ह्या कोकणामध्ये घेतली. ही तुमच्याकरता नाही घेतली तर कोकणातल्या शिवसैनिकांवरती असणारं प्रेम, त्यामुळे ह्या खेडमध्ये दिनांक पाच तारखेला लक्षात घ्या, शिमग्यालाच मार्च महिन्यामध्ये दोन वर्षापूर्वी जी जाहीर सभा झाली ती सर्व सभा पक्षाने खर्च करून केली होती, आपण काही केलं नव्हतं. त्यामुळे पक्षाने आपल्याला भरभरून सहकार्य केलं होतं. आज आपण पक्षाची गद्दारी करून चाललेला आहात. त्यामुळे आपण मतदारांची आणि शिवसैनिकांची सहानुभूती मिळवण्याचा मुळीच प्रयत्न करू नका.
राज्यातील सुभे अभियंता कंत्राटदारांनी केलेल्या विविध प्रकारच्या कामांची बिले मागील सहा महिन्यांपासून रखडली आहेत. त्यामुळे कंत्राटदारांचा व्यवसाय अडचणीत सापडला आहे. मार्च महिना सुरू झाला असल्यानं ही बिले त्वरित मिळणे गरजेचे आहे. थकीत बिले मिळावीत यासह विविध महत्त्वपूर्ण मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये कंत्राटदार संघटनेंनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. लाडकी बहीण योजनेत कोट्यावधीचा निधी वळला असल्यानं कंत्राटदारांची बिले रखडली असल्याचं आंदोलकांनी सांगितलंय. राज्यातील तीन लाख कंत्राटदार व त्यांवर अवलंबून असलेले घटक आज आर्थिक संकटात सापडले आहेत. थकीत देयके वेळेत मिळाली नाहीत तर ठेकेदारांवर आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याचं रायगडच्या कंत्राटदारांनी आपली व्यथा मांडताना सांगितलंय.
गेल्या दोन वर्षापासून शासनाची जेवढी कामं निघालीत ती आर्थिक बजेटच्या दहा पटीपेक्षा जास्त प्रमाणात निघालीत निघाली ती निघालीत. ज्या कामांना तरतूद नसतानाही वर्क ऑर्डर वगैरे दिल्या गेल्यात, कामं पण झालेली आहेत. कामं पण सत्तर सत्तर टक्के कामं जवळपास पूर्ण झालीत लोकांची, काही कामं शंभर टक्के पूर्ण झाली. निधी अभावी सगळं दोन वर्ष गाडं सगळं कॉन्ट्रॅक्टरांचं थांबलेलं आहे. प्रत्येकाची कुचंबना अशी झाली, बँकेचे हप्ते चालू आहेत, ई एम आय चालू आहेत, मशिनरींचे लेबर आहेत त्यांना पेमेंट करायलाच पाहिजे, ड्रायव्हर सगळे इक्विपमेंट वगैरे आहेत ते चालूच आहेत.
आणि मार्केटमधनं स्टील, डांबर हे तर विकत घेऊनच कामं करावी लागतात. बँकेचे कर्ज आहेत काही कामांच्या हिशोबाने, त्यांना तर वेळेवर पैसे भरायला लागतात. पण आज शासनाच्या या उदासीन धोरणामुळं बाकीच्या फसव्या योजना ज्या लोकांना फक्त लाभाच्या देण्यामुळं जी बजेट होतं कामाचं ते तिकडं डायव्हर्ट केल्यामुळं ज्या कामांना निधी द्यायला पाहिजे तिथं न देता तो कामाचा निधी थकवलेला आहे विकास कामांचा. आणि त्याच्यामुळं आज कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार जे आहेत ते राज्यभर एकदम ग-, अडचणीत आलेले आहेत की या मार्चमध्ये तरी प-, मागच्या मार्चमध्ये झिरो पैसे, हा मार्च दुसरा आला तरी फक्त वर्षभरात त्यांनी पंचवीस टक्के तरतूद केलेली नाहीये. आता मार्च अर्ध्यावर आलाय, बजेटमध्ये अजून तरतूद केल्याचं काही दिसत नाहीये, आजपर्यंत त्यांनी दिलेला नाही. यासाठी हे निवेदन आता दिलेलं आहे आणि आमची थकीत बिलं लवकरात लवकर मिळावी याच्यासाठी हा खटाटोप आहे.
तर कलेक्टर ऑफिसवर मोर्चा नेण्याचा मुख्य उद्देश असा होता की रायगड जिल्ह्यामध्ये सुमारे पंधराशे कोटी रुपयाची विकासाची कामं आम्ही रायगड जिल्ह्यातून ठेकेदार संघटनेच्या माध्यमातून पार पाडलेली आहेत. पार पाडत असताना आज ठेकेदारांवरती फार मोठ्या आर्थिक संकटांना सामोरं जावं लागते. आज बँकेचे कर्ज असतील, अन्य काही आमचे लेबर्स असतील, अन्य काही जे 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 संबंधित त्याला लागणारं जे काय मटेरियल असतं, आज कामं करून बसल्यानंतर आमच्याकडे जवळजवळ दोन वर्षापासून निधी आलेला नाही आहे. आता जस्ट काही दिवसापूर्वी एक निधी आला होता, तो आमच्या वाट्याला फक्त सात टक्के आला. म्हणजे दिलेला निधी म्हणजे आमचे असणारे पैसे आणि दिलेला निधी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत असल्यामुळे जे साठ टक्के आम्हाला पैसे मिळाले ते आमचे व्याजामध्येच गेलेले बँकेच्या व्याजांमध्ये. त्यामुळे आर्थिक बाब फार मोठ्या प्रमाणामध्ये ठेकेदारांना सहन करावी लागते. रायगड जिल्ह्याच्या माध्यमातून आम्ही आज पहिलं आंदोलन अशा छोट्याशा पद्धतीने छेडलेलं आहे. मी विनंती करतो आमच्या सर्व ठेकेदार बांधवांना, एवढ्याशा आंदोलनाने आपलं काही भरणार नाही. यापुढे मोठ्या प्रमाणामध्ये जर आम्हाला निधी या येणाऱ्या मार्चमध्ये मोठ्या प्रमाणात मिळाला नाही तर रायगड चक्काजाम करण्याची ताकद या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनमध्ये शंभर टक्के असे मी ग्वाही देतो आणि शासनाला विनंती करतो की या येणाऱ्या मार्चमध्ये जास्तीत जास्त भरीव बजेटमध्ये प्रोव्हिजन करावी विनंती करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा एस टी आगारामार्फत तालुक्यातील मुंबईकर चाकरमान्यांसाठी सोमवारी दहा मार्चपासून सतरा मार्चपर्यंत दररोज तीन विशेष बसफेऱ्या सोडण्यात येणार आहेत. सायंकाळी सहा वाजता लांजा कल्याण आणि लांजा बोरिवली आणि सात वाजता लांजा मुंबई या मार्गावर तीन फेऱ्या दररोज सतरा मार्चपर्यंत सोडण्यात येणार आहेत. याचबरोबर दररोजची लांजा बोरिवली ही साडेसहा वाजता सुटणारी बस देखील सुरू करण्यात आली आहे. प्रवाशांनी या बस फेऱ्यांचा लाभ घ्यावा असे आवाहन आगार व्यवस्थापिका काव्या पेडणेकर यांनी केले आहे. राज्य अधिस्वीकृती समितीच्या नऊ मार्च रोजी झालेल्या बैठकीत अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदू जोशी यांनी कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीच्या अध्यक्षपदी पत्रकार मनोज जालनावाला यांची निवड करण्यात आल्याचं जाहीर केलं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयातील विशेष समिती कक्षात ज्येष्ठ पत्रकार यदू जोशी यांच्या अध्यक्षतेखाली माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय कोकण विभागाच्या वतीनं या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे, नवी मुंबई महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, महानगरपालिकेचे शहर अभियंता शिरीष अर्दवाड, तसेच प्रमुख पाहुणे उपस्थित होते. राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदू जोशी, समितीचे सचिव तथा संचालक दयानंद कांबळे, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक हेमराज बागुल, छत्रपती संभाजीनगरचे संचालक किशोर गांगुर्डे, नागपूर विभागाचे संचालक डॉक्टर गणेश मुळे आणि इतर समिती सदस्य अधिकारी उपस्थित होते. कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे यापूर्वी अध्यक्ष श्रीकांत चाळके यांनी वैद्यकीय कारणास्तव त्यांच्या पदाचा राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या अध्यक्षपदासाठी अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष आणि सदस्य यांच्या सर्वानुमते मनोज जालनावाला यांना कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष म्हणून जाहीर करण्यात आले. यावेळी या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते मनोज जालनावाला यांचा सत्कार करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण नजीकच्या डेरवण येथील एस व्ही जे सी टीच्या क्रीडा संकुलात डेरवण युथ गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असून याचे उद्घाटन अर्जुन आणि द्रोणाचार्य पुरस्कार विजेत्या श्रीमती दीपाली देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. मुंबई विद्यापीठातील सुवर्णपदक विजेता शिवा माळी याच्या हस्ते क्रीडाज्योत प्रज्वलित करून युथ गेम्सची सुरुवात करण्यात आली. उद्योजक कमलेश जोशी यांनीही यावेळी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. स्पर्धेचे हे अकरावे वर्ष असून सतरा मार्चपर्यंत चालणाऱ्या स्पर्धेत ॲथलेटिक्स, बॅडमिंटन, टेबल टेनिस, जलतरण, तिरंदाजी, नेमबाजी, बुद्धिबळ, कॅरम, लंगडी, खो खो, कबड्डी, मलखंब, बास्केटबॉल, फुटबॉल, व्हॉलीबॉल अशा विविध खेळांच्या स्पर्धा होणार आहेत. त्यासाठी मुंबई, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नाशिक, औरंगाबाद या राज्याच्या विविध भागातून खेळाडू आणि संघ डेरवण येथे दाखल होत आहेत. सुमारे सहा हजार खेळाडूंनी या क्रीडा महोत्सवात सहभाग होण्यासाठी नोंदणी केली आहे. उद्योजक कमलेश जोशी यांनी यावेळी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या क्रीडा महोत्सवाची सुरुवात कॅरम, फुटबॉल, खो खो आणि लंगडी या खेळाने करण्यात आली. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमधील लायन्स क्लब आणि माधवबाग यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अगरवालवाडी बापूजी देव प्रवेशद्वाराजवळ सारस येथे हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. विशेषतः रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, डोळ्यांची तपासणी, हाडांची मजबूती, हिमोग्लोबिन स्तर यांची मोजणी आणि इतर आवश्यक वैद्यकीय तपासण्या अनुभवी डॉक्टर आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. या शिबिरात सर्व वयोगटातील नागरिक सहभागी झाले होते. शिबिरात आरोग्य तज्ज्ञांकडून आहार, जीवनशैली आणि नियमित व्यायामाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच काही निवडक तपासण्यांसाठी आवश्यक असलेले औषधोपचार देखील मोफत देण्यात आले.
आपण एक आरोग्य सहल आणि कॅम्प आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वांचे stress test, E C G, two D echo, डायबिटीस या सर्वांच्या तपासण्या या इथे करून घेतलेल्या आहेत. त्याच्या अंतर्गत आपल्याकडे आता अंदाजे सत्तर ते ऐंशी पेशंट यांनी या सर्व आयोजनाचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांच्यामार्फत आपल्याला हृदय आणि हृदयरोग याच्या संबंधित असलेले सर्व रोगी हे आपल्याला इथे सापडलेले आहेत आणि त्यांचे हृदयाचे आरोग्य कसे चांगले राहील याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि त्या हिशोबाने माधवबाग हॉस्पिटल खोपोली इथे आपण बऱ्यापैकी ज्यांच्या हृदयारोग हृदयरोग ज्यांना आहे त्यांच्यासाठी ट्रीटमेंट करणार आहोत.
माधवबाग येथील तज्ज्ञ डॉक्टर माझ्या सारळगावामध्ये आणून येथे महिलांचे, जास्तीत जास्त महिलांचे आम्ही आज आरोग्य शिबिर घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये महिलाही होत्या, पुरुष होते. बऱ्याचशा गोरगरीब लोकांना हे ह्या सेवेची संधी इथे मिळ मिळवून मिळवून दिली. माधवबागचे तज्ज्ञ डॉक्टर जवळजवळ अकरा लोकांची टीम इथे आली होती. इथे ई सी जी, तुमचं स्ट्रेस टेस्ट आणि सगळ्या रक्ताच्या तपासण्या इथे केल्या गेल्या आणि त्याच्यानंतर त्यांना लागणारे औषधं, गोळ्या ज्या काय आहेत त्या इथेच आम्ही अवेलेबल केल्या. त्याबद्दल म्हणजे इथल्या म्हणजे आमच्या माझ्या मंडळातर्फे आणि माझ्या ग्रामपंचायतीतर्फे खरोखर माधवबाग मा माधवबागच्या सगळ्यांचं, सगळ्या डॉक्टरांचं खरोखर माझ्या मी आभारी आहे. जवळजवळ पंच्याऐंशी पेशंट कालपासून आम्ही इथे पेशंट तपासले आणि खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिला. त्याबद्दल लोकांचं आणि सगळ्यांचं आभार मानतो.
नऊ मार्च रोजी न्यू इंग्लिश स्कूल जोहेचा स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल तीस वर्षानंतर सर्व मित्र पुन्हा एकदा आपल्या जुन्या आठवणी सोबत घेऊन एकत्रित आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन पेणमधील लाड फार्म हाऊस येथे करण्यात आले होते. कामाच्या निमित्ताने अगदी दूरवर असलेल्या एकूण साठ मित्रांनी सहभाग घेऊन गप्पा गोष्टी, मजा मस्ती करत आनंद घेतला. ताशाच्या तालावर सर्वप्रथम रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सर्वांनी मनसोक्त नृत्य केले. सर्वांचे औक्षण करण्यात आले. जुन्या आठवणींना उजाळा देताना शालेय वातावरण पुन्हा एकदा अनुभवता यावे यासाठी कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. एकत्रितरित्या सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. प्रत्येकजण एकमेकांना जेवण वाढण्याचं काम करत हास्य विनोद करत सर्वांनी भोजन केले. प्रत्येकाने आपल्या जुन्या आठवणी आपल्या मनोगतात मांडल्या.
एकोणीसशे शहाण्णव बॅच. खरं तर आता प्रत्यक्षात पाहिल्यानंतर एकमेकाला कुणी ओळखतीत नव्हतं, कारण तब्बल तीस वर्षानंतर सगळे मित्र इथे एकत्रित झालेलो आहोत. जेव्हा हर्षलच्या हे डोक्यात विचार आला आणि त्यांनी ही कल्पना मांडली आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की गेट टुगेदर करायचं. पण सुरुवातीला असं वाटत होतं की या गेट टुगेदरसाठी फक्त दहाच जण येतात की काय, पण तदनंतर एवढे जण आली की आज साठ जणांचा इथे मित्रांचा इथे गेट टुगेदर होत आहे. तर असं म्हणतात की कोणतीही समस्या आली तर दोन गोष्टी खूप उपयोगाच्या असतात, ते म्हणजे औषध आणि मित्र. पण औषधाला व्हॅलिडिटी असते, मित्रांना मात्र व्हॅलिडिटी नसते. आणि आज अतिशय सुंदर असा हा सोहळा इथे संपन्न केला. आम्ही नाचलो, आनंदाने गायलो, आम्ही रॅली काढली, त्याचप्रमाणे स्नेहभोजन आता करणार. खूप सगळ्यांना खूप खूप आनंद झाला, सगळे अगदी गळाभेटी घेऊन इथे नाचत होते. आणि ह्याच्यातूनच हा सोहळा जो आहे मैत्रीचा तो इथे संपन्न होताना फक्त दोन ओळी म्हणेन की दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर बाळशास्त्री जांभेकर राष्ट्रीय पत्रकार महासंघातर्फे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना स्वयंसिद्ध राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. खेडची सुकन्या आणि सध्या पुणे येथे शैक्षणिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या मिनल जंगम यांना महिला सक्षमीकरण आणि बालकल्याण या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल स्वयंसिद्ध राष्ट्रीय पुरस्काराने नाशिक येथे आयोजित कार्यक्रमात गौरवण्यात आले. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.